नमस्कार मित्रमैत्रिणींनो, नवरा बायकोचं नातं प्रेम, विश्वास आणि आदरानेवर टिकतं. त्यामुळे काही गोष्टी अशा असतात ज्या बायकोने नवऱ्याला थेट किंवा वारंवार सांगू नयेत, कारण त्या नात्यात कटुता किंवा ताण निर्माण होऊ शकतात. चला तर मग जाणून घेऊया. पहिली गोष्ट म्हणजे तू कधीच काही बरोबर करीत नाहीस. अशा वाक्याने आत्मविश्वास कमी होतो आणि नात्यात नकारात्मकता येते. दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या माहेरचे लोक तुझ्यापेक्षा चांगले आहेत, अशी तुलना कोणत्याही नात्याला नुकसान करू शकते. तिसरी गोष्ट म्हणजे तू इतर पुरुषासारखा का नाहीस असा प्रश्न विचारणे. तुलना ही नवऱ्याचा अपमान आणि स्वतःच्या नात्यावर शंका निर्माण करते. चौथी गोष्ट म्हणजे तू काहीही कमवत नाहीस किंवा तुला काही कळत नाही अशा प्रकारचे वाक्य. अशा गोष्टी मनाला लागतात आणि नातं तुटायला सुरुवात होते. पाचवी गोष्ट म्हणजे इतर लोकांपुढे त्याचा अपमान करत राहणे. खाजगी गोष्टी सार्वजनिक ठिकाणी बोलू नयेत, त्यामुळे तो लाजतो आणि आपल्यापासून दूर जातो. सहावी गोष्ट म्हणजे भूतकाळातील चुका वारंवार आठवणे. त्यावेळी तू असं केलंस असं सतत सांगणे, यामुळे नातं कमजोर करतं. सातवी गोष्ट म्हणजे त्यांच्या कुटुंबाविषयी अपमानास्पद बोलणं. मतभेद असू शकतात, पण अपमान नात्यात दुरावा आणतो हे कायम लक्षात ठेवा. आठवी गोष्ट म्हणजे मला तुझ्याशिवायही चालेल किंवा तू नसलास तरी मला काही फरक पडणार नाही असे वाक्य कधीही बोलू नका. ही वाक्य अत्यंत दुखवणारी असतात. नववी गोष्ट म्हणजे सतत तक्रारी करणे. तू वेळ देत नाहीस, तू बदलला आहेस इत्यादी गोष्टी असू शकतात. तक्रार करण्याऐवजी शांत संवाद साधण्याचा प्रयत्न करा. दहावी गोष्ट म्हणजे त्यांच्या प्रयत्नाची दखल न घेणे. कौतुक करणे विसरू नका. प्रत्येक पुरुषाला आपल्या जोडीदाराकडून मान्यता हवी असते. 11वी गोष्ट म्हणजे तू माझ्यासाठी काहीच करत नाहीस असे वाक्य कधीही बोलू नका. हे वाक्य अनेकदा खोटे वाटू शकतात, कारण तो लहान लहान गोष्टी करत असतो, पण त्याची दखल घेतली जात नाही. 12वी गोष्ट म्हणजे तू माझा नवरा म्हणून लायकीचा नाहीस असे वाक्य कधीही बोलू नका. हे अत्यंत अपमानास्पद आहे आणि मनात कायमची जखम करून जातो. 13वी गोष्ट म्हणजे तू माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक आहेस असं नवऱ्याबद्दल कधीही बोलू नका. अशा बोलण्याने विश्वास आणि स्नेह दोन्ही देखील तुटतात.
14वी गोष्ट म्हणजे तू माझ्या आईवडिलांचं ऐकत नाहीस, तुला काही कळत नाही. नवऱ्याचा आदर टिकवणे महत्त्वाचं असतं. तुलना न करता शांत संवाद साधावा, यामुळे नातं घट्ट होतं. 15वी गोष्ट म्हणजे तुझं काही होणार नाही हे वाक्य त्यांच्या आत्मविश्वासावर घाव करते. 16वी गोष्ट म्हणजे तू नेहमी चुकीचाच निर्णय घेत असतोस असे बोलू नका. चर्चा करा, पण पूर्ण दोष त्यांच्यावर ढकलू नका. 17वी गोष्ट म्हणजे तू काही विशेष नाहीस, तुझ्याशिवाय सगळं चालेल असं कधीही बोलू नका. प्रत्येक नवऱ्याला वाटतं की तो आपल्या बायकोसाठी महत्त्वाचा आहे, हे भाव कायम ठेवा. 18वी गोष्ट म्हणजे मी तुझ्यापेक्षा जास्त हुशार आहे, माझं मतच योग्य आहे, ह्या गोष्टी बोलू नका. नातं स्पर्धा नाही, ते एक सहकार्य आहे, ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. 19 म्हणजे तुझ्या मित्रापेक्षा मी बरी किंवा ते सगळे निरुपयोगी आहेत असं कधीही बोलू नका. नवऱ्याच्या मित्राबद्दल वाईट बोलणं नात्यात दुरावा आणतं. 20वी गोष्ट म्हणजे सासू सासऱ्याबद्दल नेहमी नकारात्मक बोलणे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. मतभेद असले तरी अपमान कधीही करू नका, त्यामुळे नवऱ्याला दोन्हीकडे ताण येतो. 21 म्हणजे फलाण्याचा नवरा किती चांगला आहे असं कधीही बोलू नका. प्रत्येक नातं वेगळं असतं. तुलना म्हणजे असंतोषाचं बीज. 22 म्हणजे फलांना नवरा किती कमवतो, तू नाहीस, अशा बोलण्याने पुरुष मनोबल गमावतो. 23 म्हणजे तू मला समजतच नाहीस असं वारंवार म्हणणं. एकदा सांगून समजावून घ्या. वारंवार म्हणलं की नातं बोथड करतं. 24 म्हणजे तू नेहमी उशीरच करतोस, तू बदलणार नाहीस कधीच. नकारात्मक वाक्य सवयीने बोलली जातात, पण ती मनावर ठसतात, हे कायम लक्षात ठेवा. नवरा बायकोमध्ये विश्वास, मैत्री आणि प्रेम जर टिकवायचं असेल तर ह्या 24 गोष्टी करताना जरा विचार करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.